नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आज नांदेड येथे नांदेड मराठवाड्यातील रेल्वे प्रश्नासंदर्भात बैठक संपन्न. सामाजिक वनीकरण रेंज भोकर व उमरी अंतर्गत चालू असलेल्या महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करा - सोळंके. शासकीय तंत्रनिकेतन विद्यार्थ्याचे आंदोलन. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या, नागरिक त्रस्त. आता बातमीपत्र विस्ताराने. आज नांदेड येथे नांदेड व मराठवाड्यातील रेल्वे प्रश्नासंदर्भात बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये रेल्वेचे महाव्यवस्थापक पी के श्रीवास्तव यांच्या पुढे रेल्वेच्या समस्या मांडण्यात आल्या.
माजी मुख्यमंत्री व खासदार अशोक चव्हाण यांनी लोकसभेत मराठवाड्यातील रेल्वे प्रश्नासंदर्भात रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्याशीही चर्चा झाली. त्या अनुषंगाने नांदेड येथे दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व खासदारांची आज बैठक संपन्न झाली. या बैठकीत खासदार अशोक चव्हाण, खासदार राजीव सातव, खासदार बंडू जाधव धोत्रे व माजी आमदार पोकर्णा उपस्थित होते. या बैठकीत नांदेड मध्य रेल्वेचा नांदेड विभाग मध्य रेल्वेला जोडण्यात यावा, मुंबई, नागपूर, पुणे, हैदराबाद या प्रमुख मार्गांवर जलद गाड्या सोडण्यात याव्यात, मुदखेड परभणी या मार्गाचे दुहेरीकरण यासह अन्य महत्त्वपूर्ण मागण्या रेल्वेचे व्यवस्थापक पी के श्रीवास्तव यांच्यापुढे मांडण्यात आल्या.
नांदेड शहरातील शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय नांदेडमध्ये प्राध्यापिका बी आर कोळी यांनी विद्यार्थ्यांना मारहाण केली. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आज कॉलेज बंद ठेवून आंदोलन केलं.
नांदेड शहरातील शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय नांदेडमध्ये प्राध्यापिका बी आर कोळी या प्राध्यापिकेने विद्यार्थ्यावर मारहाण केली. काल शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय नांदेड येथे दुपारी प्राध्यापिका बी आर कोळी यांनी मारहाण केली. त्यामुळे आज शासकीय तंत्रनिकेतनमधील विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. या आंदोलनामुळे आज दिवसभर कॉलेज बंद होते.
मॅडम गाडीवर येत होत्या आणि त्यांनी त्यांना असं वाटलं की कोणीतरी त्यांना शिट्टी मारलेली आहे. तर त्यांनी गाडीवर पर्स वगैरे ठेवून मुलांकडे गेले आणि मुलांना विचारपूस केली, तुम्ही मला पाहून का शिट्टी मारली? तर एका मुल त्या त्या मुलाने सांगितलं की मी शिट्टी मारली नाही आहे. थोडंसं न विचारता न विचारपूस करता मॅडमनी त्यांना मुलाला मारहाण केली आणि त्याच्यानंतर <clears throat> त्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि आम्ही इन्क्वायरी कमिटी स्थापन केलेली आहे. मॅडमला कारणे दाखवा नोटीससुद्धा आम्ही दिलेली आहे.
तंत्रनिकेतन शासकीय विद्यालय नांदेड येथील प्राचार्य एस एम खासिम यांनी प्राध्यापिका बी आर कोळी यांना कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे. प्राध्यापिका बी आर कोळी या इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट ग्रुपच्या प्राध्यापिका आहेत. या प्राध्यापिकाने ऋषिकेश शास्त्री या द्वितीय वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याला मारहाण केली. त्याचा निषेध म्हणून आज विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. हे आंदोलन चालू असतानाच बी आर कोळी या प्राध्यापिकेने सर्व विद्यार्थ्यांसमोर दिलगिरी व्यक्त केली. तर प्राचार्य यांनी प्राध्यापिका बी आर कोळी यांच्यावर ठोस कार्यवाही करणार व प्राध्यापिका यांना कारणे दाखवा नोटीस बजावणार असे सांगितले.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
माजी शिक्षण व अर्थ सभापती माननीय शिवराज होटाळकर यांच्या एक्केचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रवींद्र चव्हाण, माननीय बाळासाहेब शिंदे, माननीय मांजरमकर, माननीय सुरेश जाधव, माननीय माणिक चव्हाण, प्रकाशक आमदार वसंतराव चव्हाण, मित्रमंडळ नायगाव. माजी शिक्षण व अर्थ सभापती माननीय शिवराज पाटील होटाळकर यांच्या एक्केचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. सामाजिक वनीकरण रेंज भोकर व उमरी अंतर्गत दुतर्फी चालू असलेल्या महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करून योग्य ती कार्यवाही करा, अन्यथा आमरण उपोषणास बसण्यात येईल, असा इशारा नारायण बाबूराव सोळके यांनी दिला आहे.
सामाजिक वनीकरण रेंज भोकर व उमरी अंतर्गत दुतर्फी चालू असलेल्या महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करणे. मौजे कौळगाव ते भोकर रोड साईडवर रस्ता दुतर्फी रोप लागवड चालू आहे, तरी त्या रोड साईडवर बाहेरगाव येथील बोगस मजूर लावून त्या मजुरांच्या नावावर पैसे उचलले जात आहेत. तसेच भोकर तालुक्यातील सर्व रस्ता दुतर्फी व गट लागवड हाळदा व लगळूद येथे खड्डे कमी केले पण झाडे कमी लावण्यात आले. नाव नोंदणी एका मजुराची व कामगार मात्र दुसरेच मजूर आहेत. दोन हजार बारा व दोन हजार तेरा मधील रोपवाटिकेवरील बिल दोन लाख त्र्याहत्तर हजार बोगस बिल दाखवून बिल उचलण्यात आले आहे.
कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार सामाजिक वनीकरणाच्या अधिकाऱ्यांकडून केलेला आहे. काम न करता बोगस बिलं त्यांनी उचललेली आहेत. त्या त्याकरिता आमचे भोकरचे शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायण पाटील सोळंके व त्यांचे सर्व कार्यकर्ते गेल्या महिन्यामध्ये भोकर तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. त्या ठिकाणी सामाजिक वनीकरणाच्या अधिकाऱ्यांनी व तहसीलदार भोकर यांनी त्यांना आश्वासन दिले की आम्ही ताबडतोब आठ दिवसामध्ये चौकशी करून संबंधितावर कार्यवाही कर केली जाईल. तरी पण आज एक महिना होऊन सुद्धा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही किंवा चौकशीसुद्धा केलेली नाही. त्यामुळे आज नांदेड जिल्हा सामाजिक वनीकरण कार्यालयासमोर आमचे सर्व कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत.
रिठा ते भोकर, कोळगाव ते भोकर, किन्हाळा ते भोकर, सोमठाणा ते ठेवठाणा, भोकर धावरी धानोरा ते हरिसिंह तांडा, भोकर ते बोरगाव, बेंबर्णे भोकर, वर्दडा भाग क्रमांक दोन, रायखोड भोकर हाळदा गट लागवड दहा हेक्टर, लगळूद गट लागवड दहा हेक्टर, कला सावरगाव गट लागवड दहा हेक्टर वरील सर्व कामे दोन किलोमीटर रोड साईड गावच्या साईडवरील कामाची चौकशी करून त्या अधिकारी वर्गावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेचे कार्यकर्ते श्री नारायण बाबूराव सोळुंके, रमेश पुरी, महेंद्र गडापुरे, मारुती पुरी, सुनील जाधव, रामू कोत्तेवाड, हाळदा गणेश हळदेकर इत्यादी कार्यकर्ते उपोषणास बसले होते.
शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा या प्रभागामध्ये महानगरपालिकेने नळ तर दिले आहेत, पण त्या नळाला पाणीच नाही. या नळाच्या ठिकाणी गटाराचं पाणी साचलं आहे, त्यामुळे येथील नागरिक त्रस्त झाले आहेत.
सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधराच्या समस्या नमस्कार लाईव्हने रोज मांडण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यात आज एक समस्या मांडली आहे, ती म्हणजे पिण्याच्या पाण्याची समस्या. येथील मतदारांना पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा दुसऱ्या नगरातून पाणी आणावं लागत आहे. या भागात नळासाठी सर्वांना हौद केले आहेत. या भागात नळ आहेत पण पाणी नाही. नळाच्या हौदामध्ये ड्रेनेजचं पाणी गेलं आहे, त्यामुळे या हौदामध्ये घाण पाणी आणि त्या पाण्यावर डास होत आहेत.
रात्री उद्या पाणी सुटतंय, तर आम्ही आज रात्रीपासूनच दोन वाजेपर्यंत असतो.
तुम्हाला काय त्रास होतोय?
आम्हाला खूप त्रास आहे, नाल्याचा खूपच त्रास आहे. नाल्या गच्च झाल्या, डेनीचा इतका लेकर वास व घेऊन घेऊन इतके बिमार पडायलेत की नाही आमच्या.
हे जे वार्ड आहे माजी मुख्यमंत्र्याचा, पालकमंत्र्याचा, तीन नगरसेवक काय करायले ती?
या भागात हौदात साचलेले पाणी हे गटारचे पाणी आहे. हे गटारचे पाणी या नळांमध्ये जात आहे, तर घाण पाण्यामुळे लहान मुलांसह वृद्धांच्याही आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. या पाण्यावर बसलेल्या डासांमुळे वेगवेगळ्या साथीच्या आजारांना आमंत्रण मिळत आहे, पण महानगरपालिकेचं या भागाकडे अजिबात लक्ष नाही. त्यामुळे येथील मतदार त्रस्त झाले आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आज नांदेड येथे नांदेड मराठवाड्यातील रेल्वे प्रश्नासंदर्भात बैठक संपन्न. सामाजिक वनीकरण रेंज भोकर व उमरी अंतर्गत चालू असलेल्या महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करा - सोळंके. शासकीय तंत्रनिकेतन विद्यार्थ्याचे आंदोलन. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या, नागरिक त्रस्त. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.